पण आता जे काय काहींच्या अनुवंशिक रक्तात जास्त दुश्मनी करायची तर त्याला कोण रोखू शकत नाही.
बिनजोडनं दुश्मनी होते हे खरं आहे का खोटं आहे?
धन्यवाद. आपल्या लोकांना बैल दिलेली असली ना तर लोक आपल्याला बैल देतात. जर आपण कोणाकडून वायदे घेतल्या किंवा लोकांना बैल नाही दिले तर लोक तरी आपल्याला कशी देणार? त्याच्याच फक्त आता बैलगाडी मालकांना एक निर्णय थोडा कठोर वाटणार आहे थोडासा की डबल बैल पळला जाणार पळू नाही. आता काही काहींना वाटणार आमचा डबल बैल पळावा. आता
लोक म्हणते ती ह्या नादात जिमनी ऐकल्या तर तुम्ही जिमनी घेतली, ह्या विषयावर सांगा.
आपल्याकडे ओळख नाही आणि आमच्याकडे एक संपला तर 10 तयार असतात मागे आणि आम्ही संपलं नाही. ज्या जोपर्यंत तो बैल हाय उभा तोपर्यंत आम्हाला माहिती तो संपत नाही. नाही आता पाठीमागे मैसुरीला कधीच ऐकत नाही ना बैल पांढरा कुठला, म्हणजे आता ते बऱ्यापैकी मैदानात 80-90% बघा सफेदच बैल आहे ते.
हा.
तीन फेरं पळायला ताकद जास्त आहे पांढऱ्या खिल्लारमध्ये.
पांढऱ्या, हा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज दैवत शेठ यांच्या तालमीतला पैलवान मित्रांनो सोन्या आज फरकानं गट पास झाला, फरकानं सेमी पास झाला आणि आज त्यांची मुलाखत घेऊया. लय दिवसातनं मला वाटतं महिन्यातनं सोन्या बाहेर काढला. दैवत शेठ, कसं नियोजन केलं आज?
आज ही रात्री नियोजन केलं. आदत दुसऱ्याचं मैदान होतं, दुसरं कॅन्सल केलं ना कमिटीच्या निर्णयानुसार. त्याच्यामुळं आदत मग बैल आमचे मित्र भैया चोरमले आणि काका सरगर त्यांचा कोण चांगला 2-3 मैदान झाला फायनलला राहतोय, नवीनच घेतलाय त्यांना.
बर.
मग ते हानू म्हणलं, ते म्हणले येतो घेऊन सकाळी बैल, झालं नियोजन. नाही आता पाठीमागे मैसुरीला कधीच ऐकत नाही ना बैल पांढरा कुठला, म्हणजे आता ते बऱ्यापैकी मैदानात 80-90% बघा सफेदच बैल आहे ते.
हा.
तीन फेरं पळायला ताकद जास्त आहे पांढऱ्या खिल्लारमध्ये.
पांढऱ्या, हा. काय सांगचाल सोन्याबद्दल? आता बऱ्याच दिवस अंधारात होता.
नाही, अंधाराचा विषय नाही. बैल काय झालं मध्यंतरी जास्त पावला आम्ही, तर मग 2-3 वर्ष झालं बैल पळतोय कंटिन्यू, त्याला विश्रांतीच नाही म्हणून एक महिना विश्रांती दिलता. त्याच्यामुळे आता विश्रांतीनंतर काढला. परवाच्या मैदानाला पाऊस आला म्हणून गट काढला, सेमीला पाऊस आला मग तिथं थोडा मार खाल्ला. ते आता आज राहिला दुसऱ्या मैदानात.
गाडी कशी पाहिली काय आजची?
गाडी आज 7 नंबर तासानं सेमी पास केलाय.
7 नंबर तास.
हो.
काय वाटतं होतं तुम्हाला सेमीला 7 नंबर तास आल्या?
नाही राहणार गाडी 100%.
साहेब, कसं झालं नियोजन काय?
चांगलं झालं नियोजन.
म्हणजे फोन आलता दैवशेठचा म्हणल्यानंतर?
शेटचा रात्री फोन आलता, येतो म्हणले सकाळी घेऊन बरं.
मित्रांनो, वासरू पण खूप छान पळालं. कुठने घेतले वासरू?
हे गाडीत घेतलेलं आहे वासरू.
गाडीत?
हा.
वासराला भरपूर मागणी अशा आलं असं कळलं.
हो, भरपूर आहे मागणी.
किती काय?
आज तिसरा मैदान आहे, सलग 3 मैदानाला राहते वासरू. जसं काढलं असं तसं राहायला लागलं वासरू.
तीन महिने जिथनं काढले तिथनंच राहते.
हो, जिथनं काढलं तिथनं राहते.
ड्रायव्हर शेट, पारख म्हटलं की पैर करायचे, पारख म्हटलं की तुमचा हात धरत नाही. एक मास्टर माइंड ही पदवी काय उगी दिली नाही. काय सांगचाल?
नाही तर आपल्याला दिसतात ना बाबा कुठली चांगली पळते तीच बैल पैरात घातली पाहिजे आणि आपला बैल त्या कॅपॅसिटीचा पाहिजे आणि घालणारा बैल तेवढ्या कॅपॅसिटीचा पाहिजे, तेव्हा ती गाडी पळली जाते. तर ती दोन्ही खांदी कडनं पळते, आपला बैल दोन्ही खांदी आतनं पळते, त्याच्यामुळे ती गाडी पळणार मला माहिती आहे. तर मग त्या हिशोबाने नियोजन केलं आणि संबंध पाहिजेत महत्वाचं. संबंध असले काय बिघडतात. रात्री उशिरानं फोन करून बी त्या माणसांना आपल्या शब्दाचा मान देऊन इतक्या लांब आली. त्यामुळे आपण बी त्यांना कधी मागितलं तरी आपण बी गेलं पाहिजे त्यांच्याकडे.
म्हणजे आपण एकमेकाला दिलं घेतलं तरच हे होतंय. पण पैरे करताना काय बघितलं पाहिजे तुम्हाला वाटतंय का, म्हणजे कसं?
पळताना कळतंच की बाबा कुठला बैल तीन फेऱ्याची कॅपॅसिटी पाहिजे बैल. आता बरीचशीच बैल गट त्याला जास्त पळतात, सेमी त्यांना निघत नाही. भरपूर बैल आहेत, सेमी पास करणारी बऱ्यापैकी बैल पाहिजे. दुसरा फेरा बैलांना चांगला काढला पाहिजे. गटाला थोडा कमी पळला तर चालेल, पण सेमी निघलाच पाहिजे, तर गुलाल पात्र गाडी होती.
अनेक गट काढणार आहे ती, पण एकच फेरा पळते ती. आणि तीन फेऱ्याचं मैदान म्हणलं तरी आपल्या कसं गटाचं मैदान आणि दुसरा फेरा तरी जास्त स्पीडने काढला पाहिजे.
आपल्याकडे पहिला फेरा कसा बी काढू द्या, फुटात लागला तरी चालेल, फायनलला कसाही पळू द्या, पण दुसरा फेरा लय महत्वाचा असतो. दुसरा फेरा आटासाठीच काढायला लागतो.
बरं बरं, अनेक लोक म्हणले, काय सांगचाल त्याविषयी?
म्हणणारी ना, आता त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचंय काय? त्या बैलांना आमच्या कुठल्या अपेक्षा ठेवल्या नाहीत ह्यानं. कुठल्या पुरा प्रत्येक मैदानात हिंद केसरीला राहिलाय, मोठ्या मैदानात राहिलाय, भारत केसरीला राहिलाय, तुमच्या भापकर केसरीला राहिलाय. कुठलं मैदान नाही महाराष्ट्रातलं की तिथं सोन्या राहिला नाही असं. त्यामुळे आम्ही संपले बिंपलेकडे ओळख नाही आणि आमच्याकडे एक संपला तर 10 तयार असतात मागं. आणि आम्ही संपलं नाही, ज्या जोपर्यंत तो बैल हाय उभा तोपर्यंत आम्हाला माहिती तो संपत नाही.
म्हणजे पांढरे
जे बैल उत्तर देणार त्याला संपणार म्हणणारा काय घरी बसून वाटतं संपलं संपलं, असं काय संपत नाही. आता कॉम्पिटिशनचं युग आहे. 1000 गाडी येते, त्यातल्या 10च राहतात. मग काय 900 गाड्या बाकीच्या संपतात का दावा? ती परत परत जोशानं त्या तयार राहतातच की.
नाही. पण नाही कसं होतं, असे अनेक लोक काय विचार करतील, टॉप 10 मध्ये पळत असतो एखादा बैल, कधीतरी त्याला विश्रांती थोडीफार पाहिजे.
कंटिन्यू 10 मध्ये कसं पळू शकेल सांगा ना. आज एक नंबर करणारी गाडी परवा दिवशीच्या मैदानाला गटालाच मार खाते. त्याच्यामुळे आता कोणी म्हणायचंच नाही छाती ठोकून की मी रोज एक नंबर करेन, मी टॉप 10 मध्ये. आता काय नाही होत तसं.
दैवशेट, एक तुमचं उदाहरण सांगतो की अनेक लोक म्हणते ती ह्या नादात जिमनी ऐकल्या, तर तुम्ही जिमनी घेतली, ह्या विषयावर सांगा.
आता ती काय असते योगा एकाच्या जेवणा घरच्यांचा बी सहकार्य लागतं, सर्वांच्या ह्यानं ती घेतले जातात. काही नुसत्या बैलांवर बी नाही, पण सर्व कुटुंबातली ज्यावेळेस सर्व माणसं समधी चुलते विलते कामं करतात, म्हणजे कष्ट करतात, त्या ज्यांच्या मेहनतीमुळे सक्सेस होतं, एका दोघाच्या ह्यानं होत नाही.
बरं, आता काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, काय सांगचाल?
नाही, मैदान चांगलं झालं. कमी संघटनेनं जी नियमावली टाकली त्याला सर्व बैलगाडी मालकांना, आयोजकांना मान दिला. दुसऱ्याचं मैदान थांबवलं, आदतचं घेतलं. आज चांगल्या भरपूर गाड्या आल्या आणि 4ला समोर बघा सेमी फायनल फायनल झाले आज.
बरं, आता कमिटीने जे निर्णय घेतलाय बाबा, आता जे 11 तारखेपासून, त्या निर्णयाविषयी काय सांगचाल?
कमिटीने निर्णय घेतलेला एकदम बैलगाडी मालकांच्या हिताचाच आहे. फक्त आता बैलगाडी मालकांना एक निर्णय थोडा कठोर वाटणार आहे थोडासा, की डबल बैल पळला जाणार, पळू नाही. आता काही काहींना वाटणार आमचा डबल बैल पळावा. आता नामांकित लोकांचे बैल लगेच आला पुकारणार बाबा हे बैल डबल चाललाय. पण जी अंधारातली बैल आहे ती किंवा अनोळखी बैल असतात सर्वसामान्यांची, त्यांना बी आपल्या बाबा गटाला बसली तर पुढे पळवावी, नाही बसली तर थांबावं.
म्हणजे
आता कधी कधी असं पण होणार बघा चिडाचिडी की जरी आता समजा टाकाटाकीत एखाद्याची गाडी लागली आणि एखाद्याची मार खाल्लाय, जर चुकून जर ती गाडी जर पळलेली असली तर भांडणं पण लागणार की.
आता भांडणाचा ह्याचा विषय येत नाही. आता ऑनलाईन झाले, डिजिटल युग आहे सर्व. कितव्या गटात पळली तिथं गट पुकारला तर तिथं लगेच कळायला जातं, हे बाबा या गटात पळायला तिथं मार खाल्ला आणि परत दुसऱ्या गटात पळून गट पास झालेला आहे. ती ऑब्जेक्शन घेऊन लगेच कमिटी किंवा आता समालोचकांना तिसरा अंपायर केलाय, त्यामुळे ते ऑब्जेक्शन घेऊन लगेच बात करू शकते. त्याच्यामुळे त्यांना बी एवढं सोपं नाही की ते म्हणजे चोरी पचवायचं.
बरं, आता आपल्या दावणीला आता किती बैल आहे ती काय?
आपल्याकडे आता 4 मोठी बैल आहे ती आणि एक 7 ते 8 ग्रुपची मिळून खोंड आहेत आता.
ग्रुपची.
आज 4 आणली होती, 4 गट पास केलाय.
पण सागर भाऊ मागाशी म्हणलं की सरपंचांनी नियोजन केले काय, म्हणजे हे एक आपुलकी, म्हणजे सगळ्या मित्रांची आपुलकी, तुम्हाला एक साथ भेटते पोरांची सगळ्या.
नाही, ही काय पहिल्यापासून घरातलाच विषय आहे, त्याचा काय म्हणजे विषय नाही. पण आपल्याला वाटतं बाबा आता बैल सोन्या बरेच दिवस झाला, महिना झाला विश्रांती, ते बैल काढल्यानंतर गुल्लात राहावा म्हणून मी रात्री म्हणलं सोन्याला काय बी करून, आता काही लोक म्हणतात इजला बिजला, मग त्यांच्यासाठी नियोजन व्हायचं म्हणलं व्यवस्थितच करून दाखवून देऊ बाबा इजला आहे का बाबा पळतोय ती दिसेल.
पण दैवत शेठ असं नाव आहे की बाबा ती अंधारातली सुद्धा उजेडात काढणारा माणूस आहे. ह्याविषयी एक म्हणतात ना, अंधारात बाबा हिरा आहे, हिऱ्यात कसं शोधून काढून बरोबर 2 नंबरातली बैल घालून सुद्धा तुम्ही 1 नंबर केलेला आहे.
बैल बऱ्यापैकी आता बघा सर्वसामान्यांची आणि चांगली ही बैल पळणारी ती बैल थोडीफार एखाद्या उडीचा फरक असतो, त्याला ड्रायव्हर चांगला बसवला, सुट्टी मेकर किंवा पैरे दोन्ही बैलांना चांगले केलं ती गाडी राहते फायनलला. असं काही एक बैल 1 नंबरचा घातला आणि एक 4 नंबरचा गाडी राहत नाही ना, दोन्ही बैल त्या क्वालिटी लागली तर गाडी राहते.
बरोबर. बरं, आता पेडगाव मैदानाविषयी काय सांगचाल काय?
पेडगावचं सांगायचं झालं तर आज फाजील आहे, सोन्या आहे, दुसरी 2-3 बैल आहे ती बऱ्यापैकी आता सोन्याला आदतमध्येच पळवायचा आहे, कारण सोन्या तिथं 2 वर्ष म्हणजे राहिलेला आहे फायनलला, फाजील बी राहिलेला आहे. एक गाडी 1-2 गाड्या ओपन मध्ये पळवू, 1-2 मध्ये आदत मध्ये पळवू.
आता आदत मध्ये पण हिंद केसरी होणार एक.
आदत मध्ये आता आमच्या गाड्या पृथ्वीदादांच्या 2 गाड्या आहेत त्या, राजाची, लक्ष्मणची, सोन्याची एक या आणि अजून एखादी वासराची पळेल, 4 गाड्या पळतील आमच्या म्हणजे ग्रुपच्या. आणि ओपन मध्ये अमोलदादाची आहे, फाजीलची आहे, अजून एखादी आमची राहील चांगले 2-3 गाड्या.
पण आता तुमच्या नियोजनात किती बैल पळती ती?
नियोजन म्हणजे आमचा ग्रुप सर्व आहे. नियोजन म्हणण्यापेक्षा आज का होईना आता अमोलदादानं वडकीवर घरचा खोंड या त्यो सागरनं आमच्या घेतलाय वायरमॅननं, त्याला बैल मागितला लगेच अमोलदादानं दिला. त्याच्यामुळे 1 नंबरचा बैल बी आज शब्दावर दिला. तुमचा बैल कुठला आहे किंवा काय आहे ती विचार न विचारता एका शब्दावर त्यांना बैल पाठवून दिला.
बैलगाडी क्षेत्रात नुसत्या नावा चालतंय का वायदीव महत्वाची, पैशाला पण लय महत्व देणार माणसं आहेत.
आपलं पहिलं केलेलं कर्म आहे ना त्याच्यावरती चालतं. आपण जर लोकांना बैल दिलेली असली ना तर लोक आपल्याला बैल देतात. जर आपण कोणाकडून वायदे घेतल्या किंवा लोकांना बैल नाही दिले तर लोक तरी आपल्याला कशी देणार.
बर.
आज त्यांना बी आपल्याला कधी आवाज दिला काय रातचा आम्हाला बैल पाहिजे तर आम्ही कधी विचारत नाही ना त्यांना, तुम्हाला पाहिजे ना आपल्या घरचा बैल आहे ना कुठला बी घाला.
आता मोबाईल शेट सारखं तुमचं नाव घेत असतो मुलाखतीत प्रत्येक वेळा, ह्या माणसानं आम्हाला वर काढलं.
मग त्यांना महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना बैल मागितली, पैसे देऊन बी त्यांना कोण बैल देत नव्हती. पण आपल्या दारात जी बैल असतात ते आपण ज्याचा बैल पळतो त्याला बैल ते देतोच.
बर.
आजच्या झाला तर सगळं किती मोठा ग्रुप आहे हो तुमचा, म्हणजे असं कसं ते?
नाही, तसा ग्रुप लय मोठा. आता ही महाशिराची मुलं आहेत सर्व ग्रुपमध्येच आहेत. वडकीची आहेत, फुरसुंगीची दादांची आहे ती, आमची लोणंदची आहे ती, अजून 4-2 गावची, पुसेगावची आहे ती, हे लावंड आहे ती.
बरं, आता तुमच्या सोन्याबरोबर जे पळला बाह्या चोरमले यांचा वासरू, म्हणजे तुमच्या नजरेत त्याविषयी काय सांगता?
नाही, ते वासरूच वेगळ्या जातीचा आहे. आपण म्हणाल मैसुरी, पण मैसुरी बी नाही, तो वेगळाच जात आहे. म्हणजे काजळी, काजळी का म्हणजे काळ्यात काजळी आहे.
ते शिंग लय बारकी आहे, एवढी एवढी शिंग आहे.
नाही, त्याची जातच आता मैदानात बघा तुम्ही, ऑब्झर्वेशन करा, बऱ्यापैकी ती वेगळा दिसेल सर्व बैला. आणि कोण चांगला पळतोय आता कडनं उजव्या साईडनं चांगलाच पळा.
प्रसिद्ध व्यापारी आहेत, त्यांच्याविषयी काय सांगचाल जरा?
नाही, आज त्यांना दिलेल्या म्हणजे बघा, त्यांना दिलेल्या विकलेल्या खोंडापैकी 3 खोंड फायनलला राहिले तिथे मैदानात आज त्यांना दिलेले.
या मैदानावर.
आणि जवळजवळ 20 खोंडांना गट पास केला असेल माझ्या हिशोबाने. म्हणजे जातीवंत बैल आणून ते चांगल्या माणसांना देऊन संगोपन होऊन त्याचं नियोजन लागून लोकांना फायदा.
बरं, आता
आणि त्यांच्याकडून बैल घेतलं ते असे काय अडवून लाखन 4 लाखन नाही, जशी वस्तू असेल तसं 5-10 हजार सुद्धा देतात. एखादं 40 ला आणलं कोणतं 50 ला बी देतात लहान. ते आता हे सुंदर घेतलं आतिश पाटलांना, ते बी त्यांच्या बसलाच आहे या शिवखोंड आहे, अजून ते दुसरा ओम म्हणून आहे. आज 3 बैल त्यांची राहिल्यात. म्हणजे भविष्यात त्यांच्या दावणीची भरपूर बैल दिसतील तुम्हाला.
की सर्वसामान्यांनी बाबा हा नाद टिकवण्यासाठी काय करावं?
त्यावेळेस बैल सिलेक्ट करताना ना पहिल्यांदा घेताना 10-5 हजार रुपये ज्यात जाऊ दे, पण चांगला जातीवंत खोंड घ्या. आणि त्याला असं करा की 2 ते म्हणजे आज फेरा पळायला लगेच उद्या मैदानात काढणार, 2-3 महिने फेऱ्यावरच राहू द्या, डावी उजवीनं घरी फिट करणे फेरा काढून. आणि ज्यावेळेस पहिल्या मैदानात गट काढला पाहिजे, सीमेला काना मात्र्यात मार खाल्ला पाहिजे, तरच मैदान करायचं, नाही तर करायचंच नाही मैदान.
प्रत्येक मैदानात गट तरी पास झाला पाहिजे.
गट अंतरानं काढलाच पाहिजे. सीमेत म्हणजे 1-2 ला उतरू द्या किंवा अशा घासाघाशीत उतरलं पाहिजे, नाहीतर मग ते नाही केलेला लॉस मध्ये जाऊ शकतो.
आता भरपूर म्हणजे कंटिन्यू मैदान पावसामुळे रद्द होती ती. बिनजोड, तुम्ही बिनजोड खेळताना दिसत नाही, काय विषय?
नाही, खेळतो आम्ही लहान मोठे आपल्या, जर आता जिकडे पाऊस झालो झाला तर एखादी दुसरी बिनजोड करतो आम्ही.
बिनजोड दुश्मनी होते हे खरं आहे का खोटं आहे?
तर धरण्यावर आपल्या बी दुश्मनी जिथली तिथं विसरलं ना माणसाला तर दुश्मनी नाही होत. पण आता जे काय कायांच्या अनुवंशिक रक्तात जास्त दुश्मनी करायची तर त्याला पण रोखू शकत नाही.
म्हणजे आपली जीत पण पचवता आली पाहिजे आणि हार पण पचवता आली पाहिजे.
हार जितली हरली तरी आपलं जायचं, परत त्याच्याबरोबर बोलायचं चालायचं, परत पळायचं, परत आपले लागले तर आपल्याला वाटलं तर बाबा शर्यत करायचं करायची परत.
काय सांगचाल पहिली गोष्ट आता त्यांच्याबद्दल त्यांनी सगळं सांगितलं, पण त्यांच्याबद्दल काय सांगचाल दोन शब्द की बाबा सगळ्यात जवळ जर पाहिलं असेल तर तुम्ही पाहिला असेल या माणसाला दैवशेटला.
लहानपणापासून आणि सरपंचाला बघूनच आपण ह्या नादात आलो.
बर.
मुळात सरपंचानंच आणलं नादात आपल्याला.
हा, आज आजच्या सोन्याच्या म्हणजे एक प्रकारे जीत गुलाल आहे महत्वाचा. आता बघा हार जीत आहे, एक नंबर होऊ द्या किंवा दोन नंबर होऊ द्या, पण आज गुलाल महत्वाचा आहे. लय दिवसातून गुलाल झाला आणि त्याविषयी काय सांगता?
बैल जवळजवळ 1-1.5 महिना आजारीच होता. जास्त पळाल्यामुळे पोटाचा प्रॉब्लेम झाला त्याला.
कव्हर झाल्यानंतर मग एक 8 तारखेला एक फेरा काढलेला आम्ही आणि त्याच्या आज मैदानात काढला, राहिला.
काय हो दैवत शेठ, आता मला वाटतंय आजच्या जे पळा आज जो पळाला ह्या असं जर म्हणजे आता बघा हिथनं रांकल लागला असं वाटतंय मला.
ह्या बैलाचा अजून कुणाला ऍडजस्ट म्हणजे जजमेंट आलंच नाही किती पळतो ती. ह्यो बैल शेजारी गाडी असली ना, एक नंबरची गाडी असू द्या नाही तर 3 नंबर सहजासहजी पास होऊन देत नाही गाडी. त्याचं आतापर्यंत तुम्ही बघितलंय वैशिष्ट्य की ते सेमी पास करतोच कडनं सुद्धा, म्हणजे कडन सोडत नाही.
बाजूची गाडी सोडत नाही किती पण.
मग ती काय का होईना ते त्याची तेवढी खासियत आहे, त्याच्यामुळे ते बैल कंटिन्यू राहतोच. आणि आता दिलाय विश्रांती, बैल विश्रांती राहील आणि आम्हाला काय अपेक्षा नाही त्याच्याकडून राहत म्हणून. फक्त आपलं करताना नियोजन व्यवस्थित करायचं, जेणेकरून बैलाची बी इज्जत नाही गेली पाहिजे असे.
तर मित्रांनो बघू शकता भैया चोरमलेचं वासरू होतं आणि सोन्या. तर खूप छान गाडी पळाली. 7 नंबर तासावर मला वाटतं बाहेरनं गाडी पळाली आणि चांगल्या पद्धतीने सोन्यानं परत दाखवून दिलं की मी अजून पण कमी नाही, की जेव्हा जेव्हा मी म्हणजे जिथं मालकाई नावाचा प्रश्न येईल तिथं मी उभा राहणार.
नाही राहतोय उभा.
बैल कंटिन्यूच आमचा राहत होता अगोदर सुद्धा. बैल 3 फेर कंटिन्यू बैल आणि लय दाट पडला होता. बैलाला विश्रांतीची गरज होती, बैल पळून थकला होता. जसं माणूस आपण रोज जर एखादं सातत्यानं काम करत माणूस थकून जातं, माणसाचा जीव असतो, माणूस जाणतं, पण त्या मुक्याचा जीव सुद्धा जाणला पाहिजे. मग आम्हीच ठरवलं होतं की महिना दीड महिना बैल गॅपवर ठेवायचा. थोडंसं गाडी बांधून पळून पळून सुद्धा थोडंसं त्याच्या आताड्यावर वगैरे जरा हे झालतं, म्हणून बैल गॅपवर ठेवला. बैलाला चालवणी वगैरे खेळायत जरा त्याचा फरक केला आणि विश्रांती देऊन 1-1.5 महिन्यानंतर बैल बाहेर काढला आणि आज बैल राहिलाच.
दैवत शेठ आता ह्यो बैल वासर घेऊन चांगली पळतोय, म्हणजे वासर घेऊन आणि मोठ्या बैलात पण पळतोय, म्हणजे शहाणा बैल.
आणि ह्याला कसं ज्याला जसा बैल असेल ना तसा वासराला तकलीफ देत नाही, असं खेळ घेऊन पळतो, दोन्ही साईडनं पळतो घेऊन आत पळणार. वासरांना ना लय वासर बैलांना चांगली, म्हणजे लय जणांना चांगलं केलं ह्या बैलांना.
एवढी सोन्याच्या गाळ्यात आदत वासरं पळाली, ती वासरं उजेडातच आली. मग आमचे
सुंदर बी आम्ही पहिल्यांदा सोन्याबरोबर घातला होता स्टार्ट, पहिलं मैदान त्याच्यावरच केलं.
बाया चोरमलींकडेच होता सुंदर सुद्धा बायांनीच दिलाय.
बरं आता
भैयाला आम्ही वासर लय बैल लय वेळा दिला, पण भैयानं अजून काय आम्हाला वासर दिला नाही.
<laughs>
तेवढीच अपेक्षा एक वासर द्यावं भैयानं.
काय मोठी वस्तू जरा मोठ्या माणसाला देता असं कळलं मला.
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही, येईल त्यांना देतोय आपलं.
बरं आता कितीला सुंदर दिला तुम्ही?
18 लाख रुपये आणि 50,000 रुपये दिला, 18.5 लाख रुपये.
होय, आणला कितीला
ते 44,500चा होता.
फक्त?
हा.
किती मेहनत पण तशी घेतली असेल तुम्ही.
हो हो.
ठेवत नाही बस, म्हणजे आता समजा हे जरी मागितलं तर तुम्ही द्या ना.
नाही, पैसे झाले आणि देणार की.
म्हणजे आता इकडे जरा काय होतं, सर्वसामान्य पोर आहे ती ह्याच्यात लय म्हणजे एक प्रकारे हे करते ती. तुमच्याकडे बघून म्हणलं तर काय काय केलं पाहिजे बाबा, जर बैल आपला पळला तर इकला पाहिजे का?
नाही नाही, बैल पडला काय कुणाला एक वाटतोय तसा.
नाही नाही, वासूर वगैरे इकलं तर
नाही पैसे, हा पैसे झाले काय पाहिजे.
पैशाकडे बघितलं पाहिजे का पळाकडे बघितलं पाहिजे म्हणायचं मला, की बाबा नावाकडे बघितलं.
तसं आता दोन्हीकडे पण बघायला पाहिजे.
तुम्ही काय करता?
हा, आम्ही आता कसं आहे, जर चांगली वस्तू पळणार असली तर ठेवतोच ती, राखतोच.
तुम्ही काय करता जास्त व्यापार? बरं आता सुंदर कसं काय ऐकलं मग?
जर हा चांगले पैसे झाले काय अडचण आहे ऐकायला.
हा, महत्वाची गोष्ट मित्रांनो शिकून घ्या की चांगलं जर पैसे होत असेल तर इकून टाका.